मुंबईत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि मनसेचीच ताकद असल्याचा दावा राज ठाकरेंनी केलाय. मुंबईमध्ये तळागाळात सामान्य मतदारांशी मनसैनिकांचा संपर्क आहे. या दोन पक्षांचीच ताकद असल्यानं आगामी निवडणुकीमध्ये मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची सरशी होणार असा आत्मविश्वास राज ठाकरेंनी व्यक्त केलाय. मुंबईत फक्त ब्रँड ठाकरेच. मुंबईत मनसैनिक शिवसैनिकांचीच ताकद. राज ठाकरेंचा मुंबई महापालिकेवर दावा. मुंबई महापालिकेची निवडणूक जाहीर होण्याआधीच राज ठाकरेंनी थेट सत्तेवरच दावा ठोकलाय. मुंबईत काहीही झालं तरी सत्ता आपलीच येणार असा विश्वास राज ठाकरेंना आहे. राज ठाकरेंनी यापूर्वीच मुंबई महापालिकेत सत्ता मनसेचीच येणार असल्याचा दावा केला होता. एम आय जी क्लबच्या मनसेच्या मेळाव्यात त्यांनी याही पुढे जात मुंबईत मनसेची आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा वरचष्मा असल्याचं सांगितलंय. मुंबईमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि मनसे या दोन पक्षांच्या कार्यकर्त्यांची तळागाळात ताकद आहे. या दोन पक्षांव्यतिरिक्त बाकी पक्षांची मुंबईत एवढी ताकद नाहीये असं राज ठाकरेंनी कार्यकर्त्यांना सांगितलं. उद्धव ठाकरेंनीही मुंबई ठाकरे ब्रँडच खणखणीत नाणं असल्याचं सांगितलं होतं. आगामी निवडणुकीसाठी ते सज्ज असल्याचं स्पष्ट संकेतही उद्धव ठाकरेंनी दिले होते.
ब्रँड संपवण्यासाठी आज दिल्लीपासून महाराष्ट्रापर्यंत <laughs> अनेक लोक कामाला लागलेले आहेत की आता हा ब्रँड आम्ही संपवणारच.
काही बँड वाजतायत. याचं कारण त्यांना आपल्याशिवाय देशात कोणतंच नाव नको आहे.
हा लोकशाही आहे.
म्हणजे अगदी स्वतःची स्वतःची तुलना ते देवाबरोबर पण करायला लागलेत.
हम्म.
म्हणजे नाही नाही जे करतात ते लोकांना माहिती आहे की ते स्वतःची तुलना देवाबरोबर करायला लागलेत.
देवा म्हणजे देवा भाऊ की प्रत्यक्ष देव? बरं,
आता अशा लोकांशी काय आपण त्यांच्याशी काय बोलायचं?
हो.
हे कालांता काळाच्या ओघात येतात, काळाच्या ओघात जातात.
राज ठाकरेंनी मुंबईतल्या ताकदीबाबत केलेल्या दाव्यावर मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी मिश्किल टिप्पणी केली आहे. महाराष्ट्रातला सर्वात मोठा राजकीय पक्ष भाजप असल्याचं फडणवीसांनी सांगितलंय. दोन हजार चौदा पासून दोन हजार पंचवीस पर्यंत भाजपनंच महाराष्ट्रात निर्विवाद वर्चस्व मिळवल्याचंही फडणवीसांनी सांगितलंय.
दोन हजार चौदाच्या विधानसभेत मुंबईमधला सगळ्यात मोठा पक्ष भाजप होता. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेत मुंबईमधला सगळ्यात मोठा पक्ष भाजप होता. दोन हजार चोवीसच्या विधानसभेतही मुंबईमधला सगळ्यात मोठा पक्ष भाजपच आहे. अर्थात कोणाला आपला पक्ष मोठा वाटत असेल तर मला काही त्याच्यात हरकत घेण्याचं कारण नाही. प्रत्येकाला अधिकार आहे आपल्या पक्षाला मोठं म्हणायचं.
devendra फडणवीसांचा दावा खराही आहे. आज मितीला भाजपचे राज्यात सर्वात जास्त आमदार आहेत. मावळत्या मुंबई महापालिकेतही भाजपचे तब्बल ब्याऐंशी नगरसेवक होते. पण Raj Thackeray संख्याबळाचं बोललेलेच नाहीयेत. ते कार्यकर्त्यांच्या ताकदीबाबत बोलले.
मुंबईत शिवसैनिक आणि मनसैनिकांची तळागाळात मोठं काम आणि ताकद आहे. त्या ताकदीच्या जोरावर एक अधिक एक अकरा असा करिश्मा साधण्याचा राज ठाकरेंचा प्रयत्न असणार आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, मुंबई.
Zee चोवीस तास.